मुंबईतील टेंबीवाडा भांडूप पश्चिमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सर्वेश्वर महागणपतीची आगळी वेगळी मूर्ती साकारली आहे. ही मूर्ती गणेश भक्तांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. मंडळाने बनवलेली सर्वेश्वर महागणपतीची मूर्ती ही एकाच मूर्तीमध्ये लहान मोठी भव्य आणि दिव्य मूर्तींचे मिश्रण आहे. 251 मूर्ती एकत्र करून मंडळाने तयार केलेल्या या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात गणेशाची विविध रूपे दाखवण्यात आली असून ती आणखी भव्य आणि आकर्षक बनवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. विशेष म्हणजे ही मूर्ती बनवण्यासाठी कोणत्याही तज्ज्ञ कलाकारांची मदत घेतलेली नाही. पूजेच्या वेळी मंडळाचे सदस्य आणि स्थानिक रहिवासी उत्साहाने सहभाग घेतात. भाविकांसाठी सर्वेश्वर महागणपतीची पूजा हा नक्कीच एक संस्मरणीय अनुभव असणार आहे. या महागणपतीला पाहण्यासाठी भाविक गर्दी करत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.